नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि स्वतःची काळजीही घेत असाल. तर तुम्ही सक व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं की खूप सुंदर अशी ना फुलं आली होती सदाफुलीला आणि मी ठरवलं होतं कालच की सकाळची जे ब्लॉगची सुरुवात आहे ना ह्या छान फुलांपासून करणार आहे, कारण आपल्या डोळ्यासमोर जर छान छान गोष्टी असतील ना तर आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि इतर कामांनासुद्धा आपल्याला स्फूर्ती येते. तर मी सुद्धा असंच करते. सकाळी जेव्हा माझी घरातली कामं असतात ना तर त्यांना सुरुवात करण्यापूर्वी एक पाच ते सात मिनटं किंवा दहा मिनटं अगदी बोलू शकता मी स्वतःला देते. थोडंसं आपलं स्किन केअर रुटीन जे असतं, नॉर्मल मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लोशन, तर ते मी लावत असते आणि त्यानंतर लिप बाम आणि थोडेसे केस जे आहेत ना ते व्यवस्थित करून घेते, जेणेकरून मला ना सु स्वतःलासुद्धा थोडंसं फ्रेश वाटेल आणि समोरच्याला बघणाऱ्यालासुद्धा खूप छान आणि फ्रेश वाटेल. तर तुम्हीसुद्धा ना नक्कीच या गोष्टी फॉलो करा. बघा याने ना खूप फरक पडतो, एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. आपल्या homemakerची कामं ना ही नेवर एंडिंग आहेत, ती कधीही न संपणारी आहेत. आपल्याला जरी किती वाटत असलं ना की हे एक आजचं काम संपलेलं आहे, पण तसं नसतं. कामंही ना एकामागोमाग एक येतच असतात आणि यातून आपण स्वतःला कसा वेळ द्यावा हे प्रत्येकाच्या थिंकिंगवरती डिपेंड असतं आणि त्याच्या काम करण्याच्या रुटीनवरती डिपेंड असतं. तर मी माझं रुटीन तर अगदी फॉलो करत असते, पण त्यातून थोडंसं स्वतःलासुद्धा प्रिपेअर करत असते आणि कामं जी आहेत ना स्मूथली हँडल करण्यासाठी ना आपल्याकडे उत्साह लागतो आणि एनर्जी लागते आणि ती एनर्जी ना ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळत असते. तर बघा आता सकाळी मी जेव्हा उठली होती ना माझा चेहरा कसा होता आणि आत्ता थोडंसं मी स्वतःला फ्रेश केल्यामुळे बघा कसं थोडंसं मलासुद्धा फ्रेश वाटतंय. त्यानंतर इथे मी माझ्या कामांना सुरुवात केलेली आहे. सकाळी मला जेवण लवकर बनवायचं असतं कारण प्रज्ञाचं स्कूल असतं, त्याला बारा अकरा पन्नासला व्हॅनला जायचं असतं. सो त्यामुळे त्याच्या आधी अकरा वाजेपर्यंत मला जेवण त्याचं रेडी करावं लागतं. तर आज बुधवार होता, तर इथे नॉनव्हेजची तयारी होती. सकाळी मस्त अंडी अंडी उकडायला ठेवली होती, चपातीचं पीठ वगैरे मळून घेतलं. त्यानंतर इथे लोलो उठला होता, तर त्याला नाश्तासुद्धा द्यायचा होता आणि ह्यानी सकाळी मला ना थोडीशी फिश वगैरे आणून दिली होती, तर मी त्याचीसुद्धा तयारी करत होती इकडे वाटण्यासाठी. मिरच्या ज्या आहेत संकेश्वरी भिजवून ठेवल्या. त्यानंतर इथे मी लोलोसाठी डोसा बनवायला घेतला, तर थोडंसं कालचं पीठ राहिलं होतं तर त्याच्याने छान असे दोन डोसे काढून घेणार आहे त्याच्यासाठी आणि त्यानंतर त्याला बॉईल अंडी असं त्याचा नाश्ता त्याला मी देणार आहे. आणि इथे जी फिश आणली होती तर तीसुद्धा मला क्लीन करायची आहे.
सो इथे जी फिश आणले ना तर तीसुद्धा मी क्लीन करून घेते. जे व्हेजिटेरियन असतील, प्युअर व्हेजिटेरियन, त्यांनी प्लीज हा जो भाग आहे, पार्ट आहे, तो तुम्ही स्किप करू शकता. असं तर माझ्या व्हिडिओमध्ये मी नॉनव्हेज जास्त दाखवत नाही, पण आजचं माझं हे रुटीनच होतं तुमच्यासोबत शेअर करायचं, सो त्यामुळे मी थोडंसं इथे दाखवलेलं आहे. तर ज्यांना आवडत नसेल ना ते प्लीज स्किप करू शकतात, पुढे जाऊ शकतात. आम्ही कोकणातले आहोत, त्यामुळे फिश हा आमच्या जेवणातला एक अविभाज्य भाग बोलू शकता तुम्ही, कारण आम्ही रोज नाही पण वाराला जे आहे ते नॉनव्हेज खात असतो. तर इथे मॅरिनेट करण्यासाठी मी ठेवलेलं आहे आणि एका साईडला ना मी इथे माझा नाश्ता करते. तर मी दोन दिवसापूर्वी पपया आणलं होतं, तर त्यातलं थोडंसं खाल्लं होतं आणि थोडं अजून उरलं होतं, त्यातलंसुद्धा मी अर्धं कट करून घेतलं. त्यानंतर लोलोचं खाऊन झाल्यावरती थोडंसं त्याने डोसा खाल्ला आणि त्याने बॉईल अंडीच जास्त खाल्ली आणि उरलेला डोसा आणि जे पपया होतं कट केलं ते मी खाऊन घेतलं. तर असं कामांमधून ना थोडं एक दहा मिनटं काढून तुम्ही स्वतःला वेळ देऊन स्वतःचीसुद्धा काळजी घेऊ शकता. दुपारी छान जेवण झालं, त्यानंतर थोडासा रेस्ट केला, कारण आज माझे क्लासेस नव्हते त्यामुळे थोडासा रेस्ट केला. आणि आता इव्हनिंगला ना म्हटलं चला आपण आपल्या कामांना सुरुवात करूया. तर इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि थोडासा चहा घेणार आहे. आणि इथे मी सकाळी ना काही कडधान्य भिजत ठेवलं होते, जसं की सफेद वाटाणे भिजत ठेवले होते आणि मटकी भिजत ठेवली होती. तर मी ते पाहत होते की ते भिजलं आहे का, जर भिजलं असेल तर त्याला मी मोड काढण्यासाठी ठेवून देईन, पण भिजलं नव्हतं त्यामुळे मी त्याला पुन्हा तसंच ठेवलं. तर इथे दूध गरम होतं आहे तोपर्यंत एक महत्त्वाचं काम करते. तर मला ना सवय आहे, म्हणजे दिवसातून ना कमीत कमी चार ते पाच वेळांना मी कॅलेंडरमध्ये पाहतच असते, कारण मला ती एक सवय झाली आहे, हॅबिट झालेली आहे. मी अकाउंट्समध्ये काम करायची, त्यामुळे ना प्रत्येक गोष्ट मी अशी कॅलेंडरवरती छोट्या लिहून ठेवायची ड्रॉवरमध्ये किंवा समोर असं टेबलावर, आणि माझी जी काही ड्यू डेट्स असतील किंवा काही गोष्टी असतील इम्पॉर्टंट तर त्या मी चेक करत राहायची. ती ती एक हॅबिट बनले, तर तीच मी ना माझ्या घरीसुद्धा फॉलो करत असते. एखादं बिल भरायचं असेल किंवा कोणाचा बर्थडे असेल किंवा काही इम्पॉर्टंट गोष्टी असेल तर मला लक्षात राहत नाहीत, त्यामुळे मी अशा प्रकारे कॅलेंडर लिहित असते, कोणाचा बड्डे आहे वगैरे सगळ्याच गोष्टी. तर तुम्हीसुद्धा नक्कीच करत असाल या गोष्टी. आणि सकाळी ना कपडे वगैरे माझे धुवून झाले होते, सुकतसुद्धा घातले होते. तर ही सेकंड राऊंड होती कपड्यांची. इथे गॅलरी छोटी आहे त्यामुळे एका वेळेला खूप सारे कपडे मावत नाहीत आणि घरातसुद्धा स्टँड लावून ठेवायचा दिवसभर म्हणजे ते थोडीशी अडचण होते. तर इथे मी इव्हनिंगला थोडेसे कपडे जे आहेत ते पुन्हा वाळवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. घरातली कामंही कधी संपत नसतात, मग त्यातून थोडासा वेळ काढून का असेना ना पण आपण स्वतःची काळजीसुद्धा घेणं गरजेचं आहे आणि आपल्याला जे आवडतात ना गोष्टी त्यासुद्धा. तर मला ना गार्डनिंग असं बोलू शकत नाही खूप आवडतं, पण मला झाडं वगैरे आजूबाजूला आवडतात. तर हे बघा, हे मिरचीचं झाड आहे, मी गावावरून आणलं होतं आणि त्याला मिरची आलीच होती जेव्हा मी आणलं होतं, तर ती सुकली होती मिरची, तर ती मी तुमच्यासमोर आता काढलेली आहे. आणि बाजूला दुसरं टोमॅटोचं झाड आहे आणि हे आहे चायपत्तीचं, ज्याला आपण गावी बघा चहा चहापात वगैरे वापरतात, तर ती म्हणजे इथेसुद्धा मी वापरतेच. तर ते चहापातचं मी झाड आणलं होतं गावावरनं. आणि हे आहे गोकर्ण. गोकर्णाचं झाड खूप छान असं झालेलं आहे, ग्रोथ त्याची खूप झालेली आहे. मध्ये ते सुकलं होतं कारण मी त्याची पोझिशन जी होती ना गॅलरीमध्ये चेंज केली होती. आणि ह्या झाडाला ना ऊन लागतं, तर मी सावलीत ठेवलं होतं, त्यामुळे ते पूर्ण सुकलं होतं. तर त्याला मी पुन्हा असं उन्हात ठेवलं ना, कोवळ्या उन्हात, तर ते छान असं झालेलं आहे ग्रो. आणि हे सदाफुलीचं झाड हे सुद्धा छान ग्रो होतं आहे. आणि याची फुलं बघितलं ना, पिंक कलर मला असाही खूप आवडतो आणि ही फुलं बघितले की खूप जास्त प्रसन्न वाटतं. तर ही एक छोटी गॅलरी आहे ज्याच्यामध्ये मी झाडं लावलेली आहेत. तर इथे आता माझं दूध गरम करून झालं होतं, तर आता म्हटलं थोडासा चहा ठेवावा स्वतःसाठी, कारण बाकीच्या कामांनासुद्धा मला एनर्जीची गरज आहे. त्यामुळे ना इथे मी थोडासा माझ्या स्वतःसाठी चहा ठेवलेला आहे. आणि बाकीची पुढची कामं जी आहेत तीसुद्धा आता मला करायची आहेत. तर हळूहळू कामांना सुरुवात होत राहते. माझ्या अशा मैत्रिणीसुद्धा आहेत ज्या मला नेहमी सांगतात की तू यूट्यूबवर व्हिडिओ टाकतेस, मुलांना सांभाळतेस, त्यांच्या शाळेच्या वेळा, क्लासेसच्या वेळा किंवा बाकी सगळ्या गोष्टी तू मॅनेज करतेस, स्वतःही व्यवस्थित राहतेस, तर हे सगळं तुला कसं जमतं? तर मी त्यांना नेहमी एकच सांगते की ना कुठल्याही कामाला, कुठल्याही गोष्टीला आपल्याला वेळ कधीच मिळत नसतो. वेळ हा आपल्याला काढावा लागतो आणि तो प्रत्येक गोष्टीसाठी वेळ काढणं हे आपल्या हातात असतं. जर तुम्हाला काही एक एक्स्ट्राची गोष्ट करायची आहे तर तुम्हाला सकाळी थोडं लवकर उठणं गरजेचं आहे किंवा तुमच्या कामांचा स्पीड वाढ वाढवणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या कामांना कुठल्या कामांना जास्त आधी महत्त्व द्यायचं आहे, नंतर कुठल्या कामांना महत्त्व द्यायचं, सिक्वेन्स याचा ठरवणं हे सुद्धा तुमच्या हातात आहे. तर इथे दोन नारळ जे आहेत ते छान असे किसून झालेले आहेत. आम्ही कोकणी आहोत त्यामुळे आमच्या जेवणात ना ओल्या नारळाचा किस, सुक्या नारळाचं वाटण वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतीलच. आणि आधी वेळेवरती मला ना किसायला जमायचं नाही, पण मी ती गोष्ट हळूहळू शिकली आणि मला आता खूप छान जमतं. मी एका वेळेला चार पाच नारळसुद्धा किसू शकते. कडधान्य छान असं भिजलं होतं, तर म्हटलं चला त्यातलं पाणी काढून टाकूया आणि त्याला ना मोड आणण्यासाठी ठेवूया. हळूहळू का होईना थोडे थोडे मोड येतील त्याला आणि थोडा वेळ बाहेर ठेवेन आणि मग सकाळी फ्रीजमध्ये ठेवून देईन. तर मटकीला मोड आले ना तर खूप छान लागते त्याची भाजी, सुकी भाजीसुद्धा किंवा त्याची आमटी बनवली तरीसुद्धा खूप छान लागते. तर आम्ही ना कधी कधी माझे असं कंटाळा आला आणि असं वाटलं मिसळ पाव वगैरे खायचं, तर मग ती मटकीचीच उसळ बनवते आणि छान फरसाण वगैरे टाकून मग पाव वगैरे स सोबत मिसळ खातो आम्ही. तर इथे आमचं जेवण वगैरे आवरलं होतं आणि किचनसुद्धा मी क्लीन करून घेतलं. नेहमी झोपण्यापूर्वी ना कितीही उशीर झाला असेल तरी मी किचन क्लीन करूनच झोपते. आणि त्यानंतर माझं थोडंसं आजचं स्किन केअर रुटीन होतं, म्हणजे आठवड्यातून एकदा तरी हा मी ना शीट मास्क लावत असते फेसला. तर मी इथे कंटाळा न करताना लगेच अगदी पंधरा मिनटात होऊन जाते ह्या गोष्टी. तर प्रत्येक गोष्टीला वेळ काढणं हे आपल्या हातात असतं. शेवटी मी म्हटलं की आपण असं म्हटलं की कामातून मला स्वतःसाठी वेळ मिळत नाही, तर ही आपली चुकी आहे. आपण कसं मॅनेज करतो यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. तुम्ही स्वतःसाठी वेळ देता की नाही मला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला तो आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.